अकरा वर्ष दिली भरभरून साथ, म्हणून आम्ही करतो तुमचा सन्मान, कारण तुमचा आमच्यावरील विश्वास हाच आमचा अभिमान. आपले ऋण व्यक्त करत तुमच्यासाठी नेहमीच आम्ही आहोत सज्ज. आम्ही आहोत सी चोवीस तास न्यूज नेटवर्क. सी चोवीस तास जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीला अकराव्या वर्धापन दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक. गावखेड्यामधनं शहराच्या दृष्टीनं वाटचाल होत असताना नवनवीन संकल्पना आणि त्या यशस्वीरित्या राबवण्यासाठी यशस्वी पावलांचा प्रवास करत असताना त्याच्यावरती परिवर्तनाची मात्रा देण्याचं कार्य फुले, शाहू, आंबेडकर आणि गांधी विचारांनी केलं आहे. आणि ही संकल्पना उरी बाळगून लोकशाही, स्वातंत्र्य, समता, बंधुता, धर्म निरपेक्षता ही वैश्विक मूल्ये पायाभूत मानून तळेगाव ढमढेरे गावाचे सामाजिक परिवर्तन घडवून सलोखा निर्माण करत ग्रामपंचायतच्या माध्यमामधनं समाज व्यवस्था निर्माण करण्याचं काम शिरूर तालुक्यातील तळेगाव ढमढेरे ग्रामपंचायतनं अखंडपणे पेललेलं आहे. असे असताना तळेगाव ढमढेरे ग्रामपंचायतच्या विद्यमान सरपंच सौ स्वातीताई बाळासाहेब लांडे पाटील, उपसरपंच सौ कोमलताई गजानन शिंदे या महिला सरपंच यांच्या माध्यमामधनं पारंपरिक समाजाच्या मूळ चौकटीला अजिबात धक्का न लावता अमर्यादित बदलांचं उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून विविध विकास कामं करत समाजक्रांतीची ज्योत निर्वाहपणे तेवत ठेवण्यात आली आहे. आणि त्यामुळे तळेगाव ढमढेरे गावाच्या सामाजिक सांस्कृतिक जडणघडणीमध्ये महिलांची भूमिका ग्रामपंचायतच्या माध्यमामधनं पूर्ण होतीये. नाविन्यपूर्ण आणि कल्पक उपक्रम राबवून नियोजनबद्ध गावाचा विकास करणारे ग्रामीण विकास हेच खऱ्या अर्थानं भारतीय विकासाचे सूत्र आहे. ग्रामपंचायतच्या योग्य व्यवस्थापनावरती गावाचा विकास अवलंबून असतो आणि व्यक्तीच्या विकासावर गावाचा विकास आणि गावाच्या विकासावर देशाचा विकास अवलंबून असताना गावाला ऊर्जित अवस्था आणण्याचं काम तळेगाव ढमढेरे ग्रामपंचायतच्या माध्यमामधनं केलं जात आहे. शिरूर तालुक्यातील सर्वात मोठी लोकसंख्या असलेले ग्रामीण पायाभूत सुविधांनी परिपूर्ण होत असलेले तळेगाव ढमढेरे गाव जगाच्या नकाशावर एका क्रांतिकारकाचा वसा आणि वारसा असलेले एकशे दोन वर्षांची ग्रामपंचायतची परंपरा असलेलं गाव म्हणून या गावाची गणना केली जाते. शिरूर तालुक्यातील सर्व राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक घडामोडी या गावामधनं होतात. औद्योगिकरणाच्या माध्यमामधनं औद्योगिक वसाहत या ठिकाणी डेव्हलप होत असताना नवनवीन व्हिजन घेऊन तळेगाव ढमढेरे ग्रामपंचायत पुढे येते आणि यामध्ये प्रामुख्यानं ग्रामपंचायत तळेगाव ढमढेरे गावाच्या विद्यमान सरपंच सौ स्वातीताई बाळासाहेब लांडे पाटील, उपसरपंच सौ कोमलताई गजानन शिंदे, ग्रामविकास अधिकारी श्री राजेंद्र तुकाराम सात्रस आणि ग्रामपंचायतीला विकास कामांसाठी नेहमी सहकार्य करणारे कार्यकारी मंडळ यांच्यामध्ये प्रामुख्यानं श्री मच्छिंद्र हनुमंत भुजबळ, सचिन उर्फ गोविंद रामभाऊ ढमढेरे तसेच सौ दीपालीताई संभाजी ढमढेरे, श्री नवनाथ सुभाष ढमढेरे, श्री संतोष विजयराव भुजबळ तसेच सौ मीनाक्षीताई प्रदीप कुमार उर्फ संदीप ढमढेरे, श्री सुरेश विठ्ठलराव भुजबळ, सौ रोहिणीताई सुदर्शन तोडकर, श्री अनिल जयवंतराव भुजबळ, सौ आरतीताई महेश भुजबळ तसेच सौ अंकिताताई भरत भुजबळ, श्री राहुल दादाभाऊ भुजबळ, सौ कोमलताई गजानन शिंदे तसेच श्री विशाल विलास अल्हाट, सौ कीर्तिताई प्रशांत गायकवाड, सौ जबीनताई जावेद बागवान हे सहकारी शिलेदार ग्रामपंचायत तळेगाव ढमढेरे गावाच्या विकास कामांसाठी महत्त्वपूर्ण योगदान देत आहेत. ग्रामपंचायतच्या माध्यमामधून विकासाचे व्हिजन तयार करून ते यशस्वीपणे सर्वसामान्य घटकांपर्यंत घेऊन जाण्याचा त्यांचा मानस आहे. तसेच ग्रामपंचायत तळेगाव ढमढेरे सरपंच, उपसरपंच, कार्यकारी मंडळ तळेगाव ढमढेरे तसेच आजीमाजी पदाधिकारी, अधिकारी, ग्रामस्थ स्वयंपूर्ण स्वयंसिद्ध आदर्श गावाची निर्मितीसाठी सहकार्य करत आहे. अशा ग्रामपंचायत तळेगाव ढमढेरे गावाचे आजी माजी अधिकारी, पदाधिकारी यांच्या वतीनं सी चोवीस तास वृत्तवाहिनीला अकराव्या वर्धापन दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा.